सकाळी तुम्ही एक ट्विट केलं आणि धनंजय मुंडेवरती आरोप केले. या आरोपानंतर त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली.
हां, धनंजय मुंडेंवर मी आरोप केले खरं आहे, परंतु अडचणीत वाढ होईल की नाही मी सांगू शकत नाही, कारण ज्या पद्धतीने आत्तापर्यंत जे आरोप होत आहेत त्यामध्ये अजूनही काही कोणी राजीनामा दिले किंवा कारवाई कोणावर केलेली आहे असं काही दिसत नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे काल anjali damania यांनी जे ट्विट केलेलं होतं, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की dhananjay munde यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ठराव मंजूर नसतानाच पुढची प्रक्रिया केली, त्याच्यामध्ये तथ्य आहे अशा अर्थाचं मी आज सकाळी ट्विट केलेलं आहे. आणि हा प्रकार महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदा घडतोय असं नाही, तर यापूर्वीही मंत्रिमंडळात मंजूर न झालेले प्रस्ताव हे मंजूर झाल्याचं बसून का समजून किंवा भासवून कारवाई करण्यात आली असं माझं ते ट्विट आहे. आणि ते जे मागच्या वेळेला जे झालं होतं ते घडलं होतं मार्च 2024मध्ये ॲम्ब्युलन्सचा ठराव हा 13 मार्च 2024च्या बैठकीत मंजूर झालेला नसताना 15 मार्चला त्याचं कार्यारंभ आदेश काढण्यात आला आणि त्याच्यामध्ये मात्र 13 मार्चला तो ठराव मंजूर झाला आहे असं दाखवण्यात आलं. हे सगळे प्रकार हे घटना विरोधी आहेत, हे फौजदारी पात्र गुन्हे आहेत. आणि याच्यात माझा दुसरा आक्षेप असा आहे की याच्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी कारवाई करण्याची गरज काय पडते किंवा मागणी करायची गरज काय पडते? जे अधिकारी आहेत, जे मंत्री आहेत त्यांनी याच्यामध्ये कारवाई केल्या पाहिजेत. कुठलाही कुणाच्याही तक्रारीची वाट न बघता नुसता संशय जरी आला तरी त्यांनी या सगळ्या प्रकारांची कारवाई केली पाहिजे अशी आमचं मागणं आहे.
प्रत्यक्षात जर बैठकच झाली नाही तरी देखील हे ठराव करण्यात आले.
नाही, बैठक झाली त्या दिवशी, परंतु त्या बैठकीमध्ये ठराव मंजूर झाले नाहीत असं दिसून येतंय. दिसून येतंय म्हणजे आहेच ते, कारण आयत्या वेळचे ठराव किंवा जे काही असेल ते आणि नेहमीचे ठराव हे मंजूर झाल्यानंतर त्याची रिसर्च प्रेस कॉन्फरन्स घेतली जाते, ते वेबसाईटवर टाकले जातात, ते वेबसाईटवर दिसत नाही. याचा अर्थ अशा प्रकारचे कुठलेही ठराव मंजूर झालेले नसताना त्याची अंमलबजावणी केली हे आता उघड दिसत आहे.
संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई.
सगळ्यांवर जे कोणी अधिकारी आहेत, जे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ज्यांनी दुर्लक्ष केलं, ज्यांनी या गोष्टी करू दिल्या, ज्या गोष्टी घडत असताना गप्प बसले, त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे.